अनेक लोकांच्या नावाने अनेक रेकॉर्ड असतील, पण एक रेकॉर्ड माझाही आहे. गडचिरोलीला सर्वात जास्त वेळा येणारा मुख्यमंत्री म्हणून माझ्या नावाने रेकॉर्ड आहे. आणि कदाचित यापूर्वीचे सगळे मुख्यमंत्री मिळून जेवढ्या वेळा आले तेवढ्या वेळा मी एकटा या गडचिरोलीमध्ये आलेलो आहे, कारण या गडचिरोलीवर माझं विशेष प्रेम आहे. आपल्याला कल्पना आहे, मी नेहमी सांगतो, गडचिरोलीला अनेक वर्षापर्यंत महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा म्हणून आपण हिणवलं. मंत्रालयामध्ये एखाद्याला शिक्षा द्यायची असेल तर त्याला सांगितलं जायचं, थांब तुला गडचिरोलीला पाठवतो. अशा प्रकारे गडचिरोलीला जाणीवपूर्वक मागास ठेवण्याचं एक षडयंत्र हे या महाराष्ट्रामध्ये अनेक राज्यकर्त्यांनी केलं. पण मला या गोष्टीचं समाधान आहे की जेव्हापासनं देशात मोदीजींचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आलं, आमच्या अजेंड्यावर पहिल्या क्रमांकावर कुठला जिल्हा आला तर तो गडचिरोली जिल्हा आला. या जिल्ह्यातलं एक परिवर्तन आपण या ठिकाणी सुरू केलं.